नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे छत्तीसगड राज्यातील. छत्तीसगड राज्यात सुरजपूर जिल्हा आहे. या जिल्ह्यात प्रतापपूर पोलीस स्टेशन अंतर्गत इराणी नावाचं एक गाव आहे. याच गावात रामजीत रजत, त्याची पत्नी आणि दोन मुलेसह राहत होते. त्यांना सोळा वर्षाची मुलगी आहे आणि बारा वर्षाचा एक मुलगा आहे, तो शिक्षण घेत आहे. या सोळा वर्षाच्या मुलीचं नाव संगीता असं आहे. दोन हजार बावीसची ही गोष्ट आहे. रामजीत रजत मेहनत मजदुरी करून आपला घर खर्च चालवत होते. त्यांची पत्नी आजारपणामुळे ग्रासलेली होती, त्यामुळे ती नेहमी घरातच पडून राहायची. त्यांची मुलं लहान होती, त्यामुळे घराची सर्व जबाबदारी रामजीत यांच्यावर आली होती. जे हाताला काम येईल ते करत होते. त्यांच्याकडे शेती फार कमी होती, त्यामुळे त्यांना दुसऱ्यांच्या शेतात मजुरी करण्यासाठी जावे लागत होते. उद्या जर कामाला नाही गेलो तर खायचे काय असा त्यांचा प्रश्न होता. मात्र देवाला काहीतरी वेगळंच मान्य होतं. दोन हजार बावीसमध्ये रामजीत रजत यांची तब्येत फार बिघडली. त्यानंतर त्यांची पत्नी त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते, मात्र ते वाचत नाही. रामजीत रजत यांचे दोन हजार बावीसमध्ये मृत्यू होतो. आता रामजीतच्या पाठीमागे त्यांची मुलगी होती. दोन हजार बावीसमध्ये चौदा पंधरा वर्षाची मुलगी होती. रामजीत रजत यांची म्हातारी पत्नी होती आणि त्यांचा दहा बारा वर्षाचा मुलगा होता. अशा प्रकारे कुटुंबामध्ये हे तिघच जण राहिले होते. चौदा ते पंधरा वर्षाची संगीता ही विचार करते, वडील तर आपल्याला सोडून गेले, आता आपण घर कसं चालवणार? आई तर कधीही आजारीच असते, भाऊ लहान आहे, त्याचं शिक्षण सुरू आहे. यामुळे ही चौदा पंधरा वर्षाची मुलगी विचार करते की आता आपल्यालाच काहीतरी करावे लागेल. ही मुलगी आपलं शिक्षण अधुरं सोडते आणि आपल्या मैत्रिणींना विचारपूस करते की कुठे काही काम मिळेल का, तर तिच्या काही मैत्रिणीच्या कॉन्टॅक्टनुसार तिला एका ठिकाणी काम मिळते. दोन हजार तेवीसमध्ये अंबिकापूरच्या पटपर्या इलाक्यामध्ये संगीता रजत आपल्या मैत्रिणीसोबत जाते आणि त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये संगीता काम करू लागते. महिन्याचे पाच ते सहा हजार रुपये हॉस्पिटलमधून तिला मिळत होते आणि त्यानंतर आईच्या आजारपणाचा खर्च, शिक्षणाचा खर्च, अशा प्रकारे पंधरा वर्षाची मुलगी घर चालवू लागली होती. अशीच वेळ पुढे निघून जात होती. संगीताची आई विचार करते की आपल्यासोबत नियतीनं फार वाईट केलं आहे. लवकरच तिच्या पतीचं मृत्यू झालं आणि केवळ एका पंधरा वर्षाच्या मुलीवर घराची संपूर्ण जबाबदारी आली आहे. संगीताची आई नेहमी आपल्या मुलांचाही विचार करायची. मुलगी आता घर चालवत आहे, मात्र काही दिवसांनी तिचं वय लग्नाचं होईल आणि तिचं लग्न करून द्यावे लागेल. आता तिच्या लग्नाबद्दल संगीताची आई फार विचार करत असते. मात्र तेव्हा संगीता हॉस्पिटलमधून सुट्टी मिळायची तेव्हा आपल्या घरी जायची, आईला भेटायची, भावाला भेटायची. ती तिच्या आईला म्हणायची, माझ्या लग्नाची काळजी तू करू नको, मी माझ्या पायावरती उभी आहे आणि जेव्हा माझ्याकडे पैसे येईल तेव्हा मी माझ्या लग्नाचं मीच बघून घेईल. अशा प्रकारे संगीता होती. ती संपूर्ण कुटुंबाचं काळजी घेत होती. सर्व सर्व जबाबदारीचं ओझं तिने आपल्या खांद्यावर घेतलं होतं. असेच दिवस जात होते. आता दोन हजार तेवीस सुरू झालं होतं. संगीताचं वय आता पंधरा ते सोळा वर्षाचं झालं होतं.
संगीताची एक मैत्रीण असते. त्या मैत्रिणीचं लग्न असतं. संगीतासोबत जेवढ्या काही मैत्रिणी त्या हॉस्पिटलमध्ये काम करत होत्या त्या सर्व मैत्रिणीच्या लग्नामध्ये गेल्या होत्या. त्या लग्नामध्ये एन्जॉय करत होत्या, इकडे तिकडे फिरत होत्या. आणि याच दरम्यान संगीतावर एक मुलगा नजर ठेवून होता. संगीताला देखील समजलं होतं की एक मुलगा तिच्याकडे कंटिन्यू बघत आहे. त्या मुलाचं नाव दिगंबर ठाकूर असतं. त्याचं वय साधारणतः अठरा वर्षाचं होतं. हा मुलगा संगीताकडे कंटिन्यू प्रेमाने बघत होता. संगीता देखील आता वयात आली होती. सोळा वर्षाचं तिचं वय होतं. संगीताने सर्व नोटीस केलं की तो मुलगा तिच्याकडे बघत आहे. आता दोघांमध्ये स्मित हास्य होऊ लागलं होतं. त्यानंतर दिगंबर ठाकूरने थोडी हिंमत दाखवून त्याचा मोबाईल नंबर संगीताला दिला. संगीताने देखील तो मोबाईल नंबर घेतला आणि लग्न वगैरे सर्व आटोपल्यानंतर जेव्हा ती सर्व मैत्रिणीसोबत हॉस्पिटलला आली त्यानंतर संगीताने त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केले. संगीताने जसं त्या मुलाला कॉल केला तर तो मुलगा तिच्यासोबत गप्पा मारू लागला. त्या मुलाने सर्वप्रथम स्वतःची ओळख संगीताला सांगितली. त्या मुलाने सांगितलं की माझं नाव दिगंबर ठाकूर आहे. मी सरगुजा जिल्ह्यातील रसुली गावामध्ये राहतो. अशा प्रकारे एकमेकांनी एकमेकांची ओळख करून घेतली. त्यानंतर दोघात गप्पा गोष्टी सुरू झाल्या. संगीता देखील दिगंबरला सांगत होती, माझे वडील लवकरच दुनिया सोडून गेले. त्यानंतर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर आली. घरी माझी आई आहे, भाऊ आहे, भावाचं शिक्षण सुरू आहे आणि मी इकडे हॉस्पिटलमध्ये काम करते. दिगंबर देखील त्याच्या जीवनातील काही गोष्टी तिला शेअर करू लागला आणि दोघांमध्ये गाढ मैत्री झाली. मैत्री झाल्यानंतर दिगंबर ठाकूर हा संगीताला म्हणू लागला की मला आता तुला भेटायचं आहे. तेव्हा संगीता म्हणाली, ते इम्पॉसिबल आहे, कारण मी इथे हॉस्पिटलमध्ये काम करते. इथे माझ्या गावातील मैत्रीण देखील आहेत. जर तू इकडे मला भेटायला आला तर ही गोष्ट माझ्या गावापर्यंत जाईल, माझ्या आईला कळेल आणि आईला समजल्यानंतर तिला फार वाईट वाटेल. त्यामुळे मी तुला भेटू शकत नाही. मात्र तो मुलगा ऐकण्यास तयार नव्हता. काहीही झाले तरी मला तुला भेटायचे आहे. त्यावेळी संगीताला त्याची दया आली. तेव्हा संगीता म्हणते, मला जेव्हा सुट्टी मिळेल, माझ्या मैत्रिणी जेव्हा गावी जाईल, मात्र मी गावी जाणार नाही, त्यावेळी तू मला भेटण्यासाठी ये. त्यानंतर जशी सुट्टी मिळते संगीताच्या मैत्रिणी गावी जातात. संगीताही तेथेच थांबते. जशा मैत्रिणी गावी जातात तसं दिगंबरला आपल्या रूममध्ये बोलावून घेते. दिगंबर रूममध्ये आल्यावर दोघेही भेटतात. त्या ठिकाणी दोघांमध्ये गप्पागोष्टी सुरू होतात. त्यानंतर काही वेळाने दिगंबर संगीताला शरीर संबंधाची मागणी करतो. मात्र संगीता त्याला स्पष्ट नकार देते. संगीता त्याला म्हणते, मैत्रीपर्यंत ठीक आहे, पण शरीर संबंधापर्यंत जाता कामा नये. मात्र या दिगंबरला तेच पाहिजे असतं. तो तिला खूप आग्रह करू लागतो. तो तिला म्हणतो की तुला काय हरकत आहे माझ्यासोबत संबंध ठेवायला. त्यावेळी संगीता म्हणाली, या गोष्टी लग्न झालेल्या पती पत्नीमध्ये होत असतात आणि आपण दोघे फक्त मित्र आहोत. तेव्हा दिगंबर म्हणाला, मी तुझ्यासोबत लग्न करेल, तू अजिबात काळजी करू नको.
जेव्हा लग्नाची गोष्ट येते तेव्हा संगीता थोडी स्तब्ध होते आणि त्याला म्हणते, आपल्या दोघांचं लग्न कसं काय होऊ शकतं? तू ठाकूर आहेस आणि मी रजत आहे. आपल्या दोघांची कास्ट वेगवेगळी आहे, त्यामुळे आपल्या दोघांचं लग्न हा समाज स्वीकारणार नाही. मात्र दिगंबर ठाकूर हा ऐकण्यास तयार नसतो. तो म्हणाला, मी तुला शब्द देतो, वचन देतो, मी लग्न करणार म्हणजे करणारच. अशा प्रकारे संगीताला दिगंबर ठाकूरचे ऐकल्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग नव्हता. त्यानंतर दिगंबर ठाकूर आणि संगीता रजतमध्ये शरीरसंबंध बनतात. आता वेळ जात होती. संगीता आणि दिगंबरमध्ये चांगलं प्रेम फुलू लागलं होतं. दिगंबर संगीताला घेऊन कुठेही फिरायला घेऊन जात होता. संगीता देखील त्याच्यासोबत फिरायला जात होती. ते जिथे वाटेल तिथे संबंध करू लागले होते, कधी लॉजमध्ये तर कधी रूममध्ये. संगीता देखील खुश होती, कारण संगीताच्या कुटुंबाचा सर्व भार हा संगीतावर होता. संगीताची आई ही नेहमी संगीताच्या लग्नाची चिंता करायची. त्यामुळे संगीताला देखील वाटले होते, आता लग्नाचं टेन्शन नाही, मी दिगंबरसोबत लग्न करेल, माझ्या आईचं टेन्शन देखील कमी होईल. आता दोन हजार पंचवीस सुरू झालं होतं. तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संगीता आणि तिच्या मैत्रिणींना हॉस्पिटलमधून सुट्टी मिळते. संगीताच्या सर्व मैत्रिणी गावी जातात, मात्र संगीता ही गावी जात नाही. संगीताच्या मैत्रिणींनी संगीताला विचारले होते, तुला गावी यायचं नाही का? तेव्हा संगीता म्हणाली, मी एकच दिवसाची तर सुट्टी आहे, तिथे येऊन मी काय करणार? त्यामुळे संगीता आली नव्हती. आणि इकडे तिच्या मैत्रिणी तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मैत्रिणी गावी गेल्या होत्या आणि चार ऑगस्ट रोजी पुन्हा आपल्या रूमवर आल्या होत्या. मात्र त्या जसं रूममध्ये येतात तर बघतात संगीता त्यांना रूममध्ये कुठेही दिसत नाही. त्यानंतर त्यांना वाटले कुठे गेली असेल फिरायला, येईल थोड्या वेळाने. मात्र संध्याकाळ होते, रात्र होते, तरी देखील संगीता येत नाही. दुसरा दिवस उजाडला तसं संगीताच्या मैत्रिणी संगीताच्या आईला घरी कॉल करतात आणि तिला विचारतात की संगीता गावाला आली आहे का? तेव्हा संगीताची आई म्हणते, नाही, ती गावी आलेली नाही. मैत्रिणी सांगतात, संगीता आम्हाला कुठेही दिसत नाही आहे. इकडे संगीताची आई देखील परेशान होते, मात्र ती विचार करते, गेली असेल कुठे, तिला मैत्रिणी भरपूर आहेत, एखाद्या मैत्रिणीकडे वगैरे गेली असेल. अशाच प्रकारे काही दिवस पुढे जातात. मात्र या गोष्टीला चार ते पाच दिवस गेल्यानंतर संगीताच्या मैत्रिणी संगीताला सर्व ठिकाणी शोधून काढतात. शोधून शोधून थकून गेल्या असतात, मात्र तिचा पत्ता लागत नाही आणि तिची आई देखील इकडे तिकडे सर्वकडे विचारपूस करते, मात्र संगीताचा कुठेही थांग पत्ता लागत नाही. आता संगीताला गायब होऊन एक महिना होत आला होता. या दरम्यान संगीताचा फोन तर स्विच ऑफ होताच, मात्र ती कुठे गेली, कोणासोबत गेली कोणालाही माहीत नव्हतं. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेवटी संगीता रजतची आई ही परेशान होऊन गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि आपली मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल करते. जेव्हा पोलीस तिला विचारतात मुलगी केव्हापासून बेपत्ता आहे, संगीताची आई जेव्हा पोलिसांना तारीख सांगते तेव्हा पोलीस देखील आश्चर्यचकित होतात आणि संगीताच्या आईला पोलीस म्हणतात की जवळपास एक महिना होऊन गेला, आता तुम्ही मुलीचा रिपोर्ट दाखल करण्यासाठी आले.
तेव्हा संगीताची आई म्हणाली की माझी मुलगी ही कायमची बाहेरच असते. आम्हाला वाटलं कदाचित ती गेली असेल नातेवाईकाकडे किंवा मैत्रिणीकडे गेली असेल. मात्र आता एक महिना झाला तरी देखील तिचा पत्ता लागला नाही, म्हणून मी तुमच्याकडे आले. पोलीसही विचार करत असतात, एक मुलगी बेपत्ता झाली आहे आणि तिची आई एक महिन्यानंतर तिची तक्रार घेऊन आली आहे. पोलीस देखील जास्त लक्ष देत नाही. संगीताचा मोबाईल नंबर घेतात आणि सर्व्हेलन्सला टाकतात. आता संगीता बेपत्ता होऊन हळूहळू दोन महिने होत आले होते, तीन महिने होतात. याच दरम्यान संगीताची आई अधूनमधून पोलीस स्टेशनला जायची, पोलिसांना म्हणायची. तेव्हा पोलीस म्हणायचे तपास सुरू आहे. मात्र पोलिसांना तीन ते चार महिने होत आले होते तरी देखील संगीताचा कसलाही थांगपत्ता लागलेला नव्हता. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांनी संगीता रजतचा मोबाईल सर्व्हेलन्सला टाकला होता आणि त्या मोबाईल नंबरमध्ये नवीन सिम ॲक्टिवेट झाल्याचं पोलिसांना दिसलं. संगीताच्या मोबाईलमध्ये नवीन सिम कार्ड टाकण्यात आलं होतं आणि पोलीस या लोकेशनवर जाऊन पोहोचले तर ते लोकेशन दिगंबर ठाकूरचे होते. पोलीस जेव्हा दिगंबर ठाकूरजवळ गेले तेव्हा त्याला विचारले की संगीता रजत कोण आहे, तुम्ही तिला ओळखता का? तेव्हा दिगंबर ठाकूर पोलिसांना म्हणतो की मी तिला ओळखत नाही, संगीता नावाच्या कोणत्याही मुलीला मी ओळखत नाही. मात्र पोलीस दिगंबर ठाकूरला उचलून नेले आणि जेव्हा त्याच्यावर दांडे पडतात आणि पोलीस म्हणतात संगीताचा मोबाईल तुझ्याकडे कसा काय आला आहे असं म्हणत त्याला चांगले दांडे पडू लागतात. तेव्हा दिगंबर पूर्णपणे तुटतो आणि पोलिसांची माफी मागून त्याची कहाणी सांगू लागतो. दिगंबर पोलिसांना सांगतो की एका लग्नामध्ये संगीता आणि माझी ओळख झाली होती. त्यानंतर आमच्या दोघात प्रेमसंबंध निर्माण झाले. शरीर संबंधासाठी संगीता अजिबात तयार नव्हती. मात्र मी तिच्यासोबत लग्न करेल असं जेव्हा तिला सांगितलं तेव्हा ती संगीता माझ्याबरोबर संबंध करण्यासाठी तयार झाली. त्यानंतर आमचे शरीर संबंध सुरू झाले. संगीताच्या मैत्रिणी जेव्हा गावी जायच्या तेव्हा मी तिच्या रूमवर जायचो, तेव्हा दोघे भेटायचो. आम्ही दोघे फिरायला वगैरे जायचो. मात्र आता आमच्या प्रेमसंबंधाला अनेक दिवस झाले होते. याच दरम्यान संगीता एकच प्रश्न दिगंबरला विचारत असायची की तू माझ्याशी लग्न केव्हा करणार आहे? आता संगीताचं वय देखील सतराच्या वर होऊ लागलं होतं. दिगंबर मात्र तिला म्हणायचा की लग्नाची घाई एवढी कसली करायची, थांब थोडे दिवस थांबू, नंतर लग्न करू. दिगंबर हा तिला भेटत राहिला, त्याला जे पाहिजे ते संगीताकडून घेत राहिला. मात्र संगीता जसं लग्नाचं बोलायची तसं तो तिला स्पष्ट नकार द्यायचा, म्हणजे उडवाउडवीची उत्तरे द्यायचा. मात्र आता तो संगीताकडून टॉर्चर होऊ लागला होता, कारण संगीता वारंवार लग्नाविषयी बोलत होती. त्यामुळे दिगंबर तिला म्हणाला. तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संगीताच्या मैत्रिणी सुट्टीवर गावी गेलेल्या असतात आणि तेव्हा संगीता सांगते की आज मी रूमवर एकटी आहे. दिगंबर ठाकूर रूमवर येतो. मात्र तो रूमवर येताना दारूची बॉटल सोबत घेऊन येतो. संगीताला भेटतो. बोलता बोलता त्या ठिकाणी तो दारूची बॉटल संपवतो आणि त्याच दरम्यान संगीताला म्हणतो, आपले लग्न कसे होऊ शकते? मी ठाकूर आहे, तू रजत आहे. आपल्या लग्नाला आपल्या घरचे परवानगी देणार नाही, त्यामुळे आपलं लग्न होऊ शकत नाही. आता संगीता पूर्णपणे तुटून जाते. संगीता त्याला ओरडून म्हणते, जर तुला माझ्याशी लग्न करायचे नव्हते तर तू माझ्याशी एवढे दिवस संबंध का केले? तू माझ्याशी लग्न करशील म्हणून मी तुझ्याशी संबंध ठेवले होते. माझी आई मला लग्नाबद्दल विचारत होती, त्याचमुळे मी तुझ्या रिलेशनमध्ये आले होते. मात्र तू आता बोलत आहे की माझ्याशी लग्न करत नाही. तुला माझ्यासोबत लग्न करावेच लागेल. दिगंबर हा संगीताच्या रोज रोजच्या कटकटीला वैतागला होता. त्याने वेगळाच प्लॅन बनवून ठेवला होता. दिगंबर संगीताला म्हणतो, ठीक आहे, मी मजाक करत होतो. करू ना आपण दोघे लग्न. त्यानंतर रूमवर संगीतासोबत संबंध बनवतो आणि तिला म्हणतो की चल आपण दोघे फिरायला जाऊ. आणि बरतोली पोलीस स्टेशन अंतर्गत एक पिकनिक स्पॉट आहे. त्याच पिकनिक स्पॉटजवळ तिरंगा जंगल आहे. त्या जंगलाकडे मोठा एक नाला आहे. त्या नाल्याजवळ तो संगीताला घेऊन जातो. तिच्याशी गोड गोड बोलत असतो. मात्र जशी त्याला संधी मिळते तसं तो दुपट्ट्याने संगीताचा करकचून गळा आवळतो. संगीता तडफडत स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करते, मात्र या नराधमाच्या पुढे तिची ताकद कमी पडते आणि तिचा जीव जातो. नराधमाने तिचा जीव घेतल्यानंतर तिला त्याच नाल्यामध्ये फेकून देतो. नाल्याजवळच्या दरीत तिला दफन करतो आणि तेथून फरार होतो. त्या ठिकाणी संगीताला दफन केले त्या ठिकाणी पोलीस दिगंबरला घेऊन जाते. संगीताचा मृतदेह बाहेर काढला असता फक्त त्या ठिकाणी हाडे मिळतात. त्याच ठिकाणी संगीताची बॅग पडलेली असते. पोलिसांनी संगीताच्या आईला कळवले. हे दृश्य पाहून संगीताची आई प्रचंड आक्रोश करत असते. मैत्रिणी देखील खूप रडत असतात. आई म्हणाली, माझ्या मुलीने संपूर्ण घराची जबाबदारी घेतली होती, मात्र माझ्या तरुण मुलीसोबत असं वाईट कसं काय घडलं? यानंतर पोलिसांनी दिगंबर ठाकूरविरुद्ध गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आणि त्याला बेड्या ठोकल्या. मित्रांनो, मुलींना माझी विनंती आहे की कोणत्याही अनोळखी व्यक्तीच्या जाळ्यात फसू नका. अंधविश्वास कोणावरही ठेवू नका. नेहमी सतर्क राहा. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत.
भेटूया पुढल्या व्हिडिओत.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.